नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ही व्हिडिओ खूप महत्वाची आहे. इयत्ता दहावी इंग्रजी ग्रामर, ENGLISH Grammar मध्ये असे कुठले टॉपिक आहेत जे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि ज्या टॉपिक वरती प्रश्न विचारले जातात म्हणजे जातातच, तर अशा टॉपिक वरती चर्चा करूयात. आणि आतापर्यंत कुठल्या टॉपिक वरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले होते आणि कुठल्या टॉपिकवर कमी प्रश्न विचारले जात होते आणि अशी टोटल कुठले कुठले टॉपिक आहेत इंग्रजीचे की ज्यावर प्रश्न विचारले जातात, तर त्यावर आपण चर्चा करूयात. तर ही व्हिडिओ खूप महत्वाची आहे. मी जवळपास आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला ज्या काही प्रश्नपत्रिका होत्या, ज्या प्रश्न बोर्डाच्या परीक्षा झाल्या त्या सर्व प्रश्नपत्रिका मी चेक केलेल्या आहेत, सगळ्या प्रश्नपत्रिकांचा अनालिसिस केलेला आहे आणि त्यावरून हा डाटा काढलेला आहे. आणि हा डाटा तुम्हाला YouTubeवरती कुठंच मिळणार नाही, कारण हा डाटा मी शोधलेला आहे. मी YouTubeवर बऱ्याच ठिकाणी हा डाटा शोधण्याचा प्रयत्न केला परंतु मला सापडलेला नाही. त्यामुळे हा डाटा तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर सगळ्यात अगोदर मी ती लिस्ट वाचतो की जी लिस्ट ज्यावर आधारित आतापर्यंत इंग्लिश ग्रामरवर प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि त्यानंतर शेवटी मी सांगणार आहे कुठल्या टॉपिकवरती सगळ्यात जास्त वेळा प्रश्न विचारले गेले आणि कुठल्या टॉपिकवर सर्वात कमी प्रश्न विचारले गेले. त्यामुळे ही व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत बघा. तर ते बघण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल चॅनलवर पटकन आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. केला का? Very good. आणि त्याच्या बाजूचं बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा आणि या व्हिडिओला एक लाईक ठोकून द्या. बघा मित्रांनो, आतापर्यंत विचारले गेलेले टॉपिक, सगळ्यात पहिला महत्वाचा टॉपिक आहे ऍड क्वेश्चन टॅग, यावर प्रश्न विचारला गेलाय. टेन्स यावर प्रश्न विचारला गेलाय. व्हॉइस या घटकावर प्रश्न विचारला गेलाय. अंडरलाईन the infinitive या घटकावर प्रश्न विचारला गेलाय. WH type question यावर प्रश्न विचारला गेलाय. डिग्री यावर प्रश्न विचारला गेलाय. Not only but also या घटकावर प्रश्न विचारला गेलाय. ॲज वेल ॲज या घटकावर प्रश्न विचारला गेलाय. Pick out the adjective from sentence म्हणजे एका सेंटेन्स मधून तुम्ही ऍडजेक्टिव्ह शोधा अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न विचारला गेला एका वर्षी. मेक it exclamatory या घटकावर प्रश्न विचारला गेलाय. मेक it negative हा घटक सुद्धा महत्वाचा होता. यूज एबल टू या घटकावर पण प्रश्न विचारला गेलाय. आणि व्हर्बल क्वेश्चन म्हणजे choose the proper verbal question अशा प्रकारचा एक प्रश्न होता. तर हे जे घटक आहेत मी तुम्हाला आता सांगितले, या घटकांची तुम्हाला तयारी करायची. पण यामध्ये सुद्धा सगळ्यात महत्वाचे घटक कुठले ते पण सांगतो. पण त्या अगोदर एक गोष्ट जाणून घ्या, इंग्लिश व्याकरणावर आपल्याला 6 मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला असतात. ते सुद्धा कसे, 2 पॅसेज असतात आपले पुस्तकातले, त्या 2 पॅसेजमध्ये 2-2 मार्काचे असे दोन दोन मार्काचे प्रश्न असतात, म्हणजे ते 4, आणि एक अनसीन पॅसेज असतो त्यामध्ये 2 मार्काचा इंग्लिश व्याकरणावर प्रश्न असतो. तर आता याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक कुठले ते तुम्हाला मी पटकन आता सांगतो. बघा मित्रांनो, आतापर्यंत 8 बोर्डाच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि त्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यात जास्त वेळा कुठल्या घटकावर प्रश्न विचारलाय तर तो म्हणजे क्वेश्चन टॅग.
आणि हा क्वेश्चन टॅग जो आहे या घटकावर आतापर्यंत सगळ्याच प्रश्नपत्रिकांमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. 8च्या 8 म्हणजे 8 वेळा आतापर्यंत हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला या घटकावर प्रश्न विचारला गेलाय. त्यामुळे आत्ताच क्वेश्चन टॅगची तयारी करा, 1 मार्क तुमचे फायनल म्हणून समजा. क्वेश्चन टॅग खूप महत्वाचा आहे. त्याच्यानंतर 2 नंबर लागतो तो 2 घटकांचा. एक म्हणजे टेन्स, म्हणजे तुमचा टेन्स म्हणजे काळ. टेन्स या घटकावर आतापर्यंत 7 वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत 8 बोर्डाच्या प्रश्नपत्रिका झाल्या, पण 7 वेळा टेन्स या घटकावर प्रश्न विचारला गेलेला आहे काळावरती. त्याच्यामुळे टेन्सची तयारी तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि टेन्स सोबतच एक मिनिट, माझ्याकडे डाटा आहे, टेन्स सोबत WH type question very important, कारण WH type question यावर सुद्धा आतापर्यंत 7 वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यामुळे हे घटक खूप इम्पॉर्टंट आहे, जे सांगतोय ते लक्षात घ्या. आणि अजून 2 घटक खूप इम्पॉर्टंट आहेत, ते 2 घटक कुठले? एक व्हॉइस, यावरती 6 वेळा प्रश्न विचारला गेलाय. आणि अंडरलाईन the infinitive, इन्फिनिटिव्हला अंडरलाईन करा, यावर 6 वेळा प्रश्न विचारला गेलाय. त्यामुळे व्हॉइस आणि अंडरलाईन the infinitive हे घटक सुद्धा महत्वाचे आहे, कारण या दोन्ही घटकावर बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत 6-6 वेळा प्रश्न विचारला गेलाय. आणि त्यानंतर एक महत्वाचा घटक आहे not only but also, या घटकावर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला 5 वेळा प्रश्न विचारला गेलाय. त्यामुळे हे घटक हाय व्होल्टेज आहे. आणि बाकी इतर जे सगळे घटक आहेत, as well as pick out the adjective from sentence, make it exclamatory, make it negative, या सगळ्या घटकांवर 1 किंवा 2 वेळा प्रश्न विचारला गेलाय. मग सगळ्यात इम्पॉर्टंट असे 5 टॉपिक जर तुम्ही निवडायचे झाले, 5 टॉपिक सर्वात इम्पॉर्टंट, 5 ते 6 टॉपिक, तर ते कुठले? सगळ्यात पहिला क्वेश्चन टॅग हा घटक सगळ्यात महत्वाचा, त्यानंतर टेन्सेस हा घटक महत्वाचा आहे, व्हॉइस महत्वाचा आहे, अंडरलाईन the infinitive महत्वाचा आहे, WH type आणि not only but also हे घटक जास्त महत्वाचे आहे, कारण या घटकावर आतापर्यंत जास्त वेळा परीक्षेला प्रश्न विचारले गेलेले आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला खरंच इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर, आतापर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे इम्पॉर्टंट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.